आमदार उभी होतोय तुम्ही काय स्वतःला शाले समजता का विभोत्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाज कशी वाटत काय

टू बीएचके डी मोरा आहे मिलर आहे टीप आहे आणि असे अनेक दोन दोन सत्तर लाखाच्यापेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलीची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुरवे पडवळ बाळासाहेब राहुल राहुल रामनाथ आणि सुप्रीडे परिंगत चर हे तुमच्या आशीर्वाद खाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने इन्विसेना दिलं तर तुम्ही साधवले कशी हे पब चालले कशी आहे आणि या मध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एका वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करता येईल तुम्हाला आम्ही बोलायला आलो आता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ नये पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं रक्षण होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी याची फक्त त्याची यादीही करणार आणि तुम्हाला व्हिडिओ येत तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता डब असणार नाही आम्हाला पोलिसांनी काय दोघ्या गव्हर्नमेंटने काय ठेवल्या आम्ही रस्ते उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमादा आहे मोहनदा त्याच्या वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलंय त्यात तुमच्याकडे आम्ही चहा पहिला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्या पाहिजे लेट नाईट द रूप द दाखवूया एक लाख रुपये एजंट चार्ज प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू बीएचके एक लाख राजबहादूर मिल्स दिमोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टीटीएफ रुपटॉ पाच हजार बँक स्टेज नव्वद हजार विमानगर अँड नॉर्थ वॉर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिदार धावा पन्नास हजार पाषाण टोनिचा धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टूल्स पन्नास हजार यासोबतच एटमॉस्फिअर साठ हजार रुड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोरां पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमान नगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे जो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोको रिको हॉटेल भूकंप एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुम पंचाहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल